हॅलो फ्रेंड्स, हाय. तर सगळं चाललंय जेवण. चणे आहेत, चणे शिजलेत का बघूया आपण. येस, शिजलेत. मीठ टाकलं नव्हतं मी, आता बरं टाकेल याच्यात मीठ. तर तुम्ही जेवण करताना काय करतात तो एक पॉईंट जरूर असतो. सकाळ सकाळी काय करतात तो एक पॉईंट जरूर असतो. तर आज हे सगळं असंच असतं किचनमध्ये सकाळी सकाळी. आणि स सूर्य छानपैकी आलेला आहे आणि थंडी सुरू झालेली आहे. तर आज मी करणार आहे चण्याचं कालवण. आपल्या घरच्या घरी कसं वाटण करतो तसंच करतो आपण. आणि माझी चिमण्या खूप चिवचिव करत आहेत तिथेच. तर तुम्ही काय काय घेतात ते नक्की सांगा मला. तर मी घेतले लसूण, कांदा आणि धनिया. म्हणजे धनिया थोडासाच घेतला मला, का की खूप सुकतो लवकर आजकाल धनिया, का माहिती नाही का सुकतो सुकतो. हां, तर आता मी मिरची घेतलेली आहे. एवढंच वाटण बस झालं, का की ग्रेव्ही फक्त अशी घट्ट नाही करायची आहे, सौम्यच करायची आहे. तर मस्तपैकी गप्पा मारी आपण वाटण करताना बी. तर मस्तपैकी आता तेल टाकते. गॅस चालू केला आहे, बस झालं एवढं तेल. गॅस चालू आहे, चालू आहे. तर वाटणला तुम्ही असं सगळं वापरत असाल ना. तर मस्तपैकी खरपूस तळायचं आहे, छानपैकी खरपूस तळायचं आहे. तर जेवण करताना तुम्हाला काय काय आवडतं ते नक्की मला सांगा माझ्या ह्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये. की मला आज करायचं आहे मस्तपैकी पुरी बी करायची आहे, छानपैकी पुरी आणि चणे, सुका रस्सा चण्याचा करायचा आहे मस्तपैकी. तर झालं आहे वाटण. तर सकाळी सकाळी आवळा खाल्ला मी मस्तपैकी. तर सकाळी सकाळी मी एक आवळा खाल्ला मस्तपैकी. आवळा झालेला आहे खाऊन, मस्तपैकी आवळा होता, त्यामध्ये गूळ टाकलेला म्हणून छान झालेला. आपलं वाटण झालेलं आहे छानपैकी. तर मिक्सरमध्ये आता मी हे करते छानपैकी आणि वाटण तयार करून घेते. तर बडीशेप आणि जिरं मी विसरली घाईघाईत, तर आता मी टाकते मस्तपैकी आणि वाटण करते. मिक्सर तिकडे आहे माझा, हा मिक्सर आहे. आता ह्याच्यात वाट तर आपलं छानपैकी वाटण झालेलं आहे मस्तपैकी.
हॅलो फ्रेंड, तर चणे उकडलेले आहेत, मस्तपैकी झालेले आहेत. वाटणाला सगळं घेतलेलं आहे आणि इथे आता कुकर रिकामी केलेला आहे मी छानपैकी. तर असं हे वाटण करताना खूप मज्जा येते, की खूप वेळ सगळ्या भांडी पडतात असे सगळे आणि घरगुती. आणि तुमच्याशी खूप गप्पा मारतेच आहे मी छानपैकी आणि आपलं वाटण बी करते आहे मस्तपैकी. तर मस्तपैकी मी घेतलेलं आहे कांदा, टमाटर आणि हे आणि वाटण झालेलं आहे आपलं. आणि आता तेल टाकणार आहे मस्तपैकी. कढीपत्ता, कांदा, सगळं टमाटर झालेलं आहे. तर फोडणीला आता वाटण टाकायचं झालं आणि थोडंसं मीठ, हळद टाकलेली आहे. आता मसाला टाकते. हा मसाला इथे आहे. माझ्याकडे मांडणी नाही आहे, माझ्याकडे मांडणी नाही आहे, त्यामुळे असं सगळं पसारा दिसतोय तुम्हाला. तर मस्तपैकी वाटण मसाला टाकला एक चमचा. तर चांगल्यापैकी असं असं मिक्स करायचं मस्तपैकी. आणि करपेल तर थोडंसं पाणी टाकायचं, तेच पाणी होतं ते ह्याच्यामधलं थोडंसं टाकलं, खालती लागायला नाही पाहिजे म्हणून. तर मी एव्हरेस्टचा मसाला टाकते थोडासा, कारण की माझ्याकडे आता तो मसाला नाही, चणा मसाला नाही आहे. बस हळद टाकलेली आहे, सगळं वाटण बिसण झालेलं आहे सगळं. हां, एवढं सगळं करायला किती वेळ जातो लेडीजांना. झटपट असं का नाही होत, असं झटपट जादूनी झालेलं आहे वाटण. तर आपल्याला आता टाकायचं आहे चणे मस्तपैकी. येस, आणि कुकर लावून द्यायचं आहे, की चणे शिजलेलेच आहेत, शिजवायची गरज नाही. पण आता मी परत एक शिटी लावून घेते छानपैकी. तर झालेलं आहे मस्तपैकी झणझणीत चणा उसळ. <laughs> उसळ बोलू शकते मी मस्तपैकी. तर आता पुऱ्या बनवायच्या आहेत, ते रिकॅप तुम्हाला नंतर दाखवेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर सगळं आता झालेलं आहे, तर मस्तपैकी पुसून घेते, कारण की आता मला हे करायचं आहे. सगळं पुसून घेते. वाटण हे करायचं आता, वडे नाही, वडे करू का पुऱ्या करू तेच विचार करते. पीठ कुठचं आहे त्यामध्ये करते. आता एवढं किचनमध्ये आहे ते सगळं साफ करून घेते आणि मस्तपैकी गप्पा मारते. चला, हे झालं इकडचं सगळं झालं आहे, हे धुवायचं आहे सगळं किचनमध्ये नीट करून घेते. सगळं झालेलं आहे, पुसून घेते छानपैकी मस्तपैकी.
एवढं आता सगळं ठीक झालेलं आहे. सो ओके फाईन, सगळं किचन साफ झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता माझं वाटण बी झालेलं आहे. थोडंसं हे चणा उसळ होतेच आहे माझी. हात धुवून घेते स्वच्छ, एका हातानेच केलेलं मी, त्यामुळे भांडे धुवून घ्यायचे स्वच्छपैकी. तर झालेलं आहे माझं सगळं क्लीन क्लिअर. हा मी वापरते म्हणजे गॅससाठी, तर गॅस बी स्वच्छ आहे, सगळं झालेलं आहे. हात ओला पुसला आहे मी, एक अंग अंगाला पण पुसतो काम करताना. हा ब्लॉगिंगसाठी ठेवलेला मी. आणि हाय सकाळचा व्ह्यू, मी किती घाईघाईत काम करते ते तुम्हाला दाखवण्याची कोशिश केली आहे. एवढं सगळं करायचं, वाटण करायचं आणि कुकर लावायचा. सो you cooker लावलाय परत, का की एक शिटी दोन शिट्या करून लगेच नरम झालेले, का की काल टाकलेले ना, दिवसभर टाकलेले म्हणून लगेच नरम झालेले. दाखवलं तुम्हाला नरम झालेले ते मस्तपैकी. तर आता छानपैकी एक शिटी होऊन दे आणि पुऱ्या करते. तर माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोचवा. मराठी सगळे आपण सगळ्यांसाठीच विचार करतो, तर माझ्यासाठी बी तुम्ही नक्की विचार करा. लाईक आणि शेअर. Bye friends.